यानंतर या ठिकाणी ISO प्रमाणपत्राचं वाटप या ठिकाणी होणार आहे. मी वरिष्ठ अधिकाऱ्यांना विनंती करेन की आपण तयार राहायचंय.
ए अनिश, तुझा मोबाईल घे ना खाली थोडासा.
ISO 9001 2015 QMS Quality Management Systems हे प्रमाणपत्र या ठिकाणी आपण आपल्या मान्यवर मुख्यमंत्र्यांच्या हस्ते या ठिकाणी आपल्या अधिकाऱ्यांना देत आहोत. त्याचबरोबर सन्माननीय श्री राहुल गिरीबुवा सर यांना मी विनंती करेन की आपण सुद्धा या ठिकाणी उपस्थित राहायचंय. त्याचबरोबर शिरीष मोरे साहेब, सिद्धनाथ कॉर्पोरेशन आणि लीलाधर परब सर
राज घे.
यांनी सुद्धा या ठिकाणी उपस्थित राहायचंय.
अजित, मोबाईल थोडा. पाऊस आला.
मंडळी, आपल्या पोलीस खात्यात सेवेमध्ये सातत्य, गुणवत्ता आणि शिस्त हा नेहमीच एक महत्त्वाचा भाग राहिलेला आहे.
ऑलमोस्ट तयार व्हायवर आलेलं आहे. फर्निचर आणि इंटेरियरचं थोडंसं काम राहिलेलं आहे. ते झालं की त्याचं पण उद्घाटनासाठी तयार होतं.
सर्टिफिकेट पण देण्यात आलेलं आहे.
ISOचं सर्टिफिकेट, आपल्याला कल्पना आहे की माननीय मुख्यमंत्री महोदयांनी 100 दिवसांचा पहिला कार्यक्रम घेतला होता. आता 150 दिवसांचा कार्यक्रम घेतलेला आहे आणि नवी मुंबईमध्ये आपण EMCच्या दरम्यान एव्हिडन्स मॅनेजमेंट सेंटर्स तयार केले होते. तर बराचसा मुद्देमाल हा ऑलरेडी आपण त्या ठिकाणी शिफ्ट केलेला आहे आणि ह्या 100 दिवसांच्या आणि 150 दिवसांच्या कार्यक्रमामध्ये आपण पोलीस स्टेशन्सची स्वच्छताच केलेली नाही आहे, तर लोकांच्या ज्या सर्व्हिसेस आहेत, लोकांना आपण ज्या काही पोलीस सर्व्हिसेस देतो, त्या पोलीस सर्व्हिसेस ह्या टाईमलाईन मध्ये कालबद्ध पद्धतीने द्याव्यात या दृष्टिकोनातून आपण सर्व प्रयत्नशील आहोत आणि कटिबद्ध सुद्धा आहोत. आणि त्याचंच एक मानक म्हणून, त्याचंच एक आउटपुट म्हणून ISO certification सुद्धा आपण सर्व पोलीस स्टेशन्सला करून घेतलेलं.
सर, हिंदी थोडक्यात सर.